त्यामध्ये अधिक मजा येऊ शकेल.
नक्कीच. आता जी आमची यंग जनरेशन आहे, ते जे आता या क्षेत्रात येऊ शक येण्याचे इच्छुक आहेत, मग तंत्रज्ञ असू द्या, कलावंत असू द्या, दिग्दर्शक असू द्या, यांना काय तुम्ही सजेशन देऊ शकता?
हां
तर काय असा एक मोलाचा सल्ला देऊ शकता?
हां हां म्हणजे त्या देऊ शकण्या इतपत काही मी तसा काही एवढा हे नाही आहे, नाही निश्चित नाही आहे.
नाही नाही, आहात सर, नक्कीच आहात आहात.
हा तुमचं मोठेपण आहे, पण प्रश्न कसा की फिलिंग्ज असतात की बघ काय केलं पाहिजे.
हम्म. हा.
मला असं वाटतं की येणाऱ्या प्रत्येकानं या क्षेत्रात येण्यासाठी ना अभ्यास करून यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही बरेचदा असं ऐकत असाल, असं काही असते का नाटक म्हणजे काय, ते फिलिंग्ज आहे आणि भावभावनाचा भाग आहे, हे तर आहेच, याच्यात दुमत नाही.
हा.
तुम्हाला भावभावना, तुमच्यामध्ये संवेदनशीलता, तुमच्यामध्ये माणसावर प्रेम करणे, तुमच्यामध्ये सकारात्मक सोच असणे, हे तर इनबिल्ट असायलाच पाहिजे.
नक्कीच.
नो प्रॉब्लेम, ह्याच्याशिवाय कलावंत नसतोच. हे मूळ इन्ग्रेडियंट्स आहेत त्या खाद्यपदार्थाचे.
हो.
पण याच्या व्यतिरिक्त अभ्यास भी बात है.
नाही, असायलाच हवं.
शिबिर में जेव्हा आपण जातो की नाही, तर एक तंत्रशुद्ध अभ्यास असतो शिबिरात की स्टेजवर चालायचं कसं, स्टेजवर वाकाय वागायचं कसं, लूक कसे द्यायचे, वरून पडणारा लाईट माझ्यावर पडला आहे हे न पाहताही मला कसं कळलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मात्र तुम्हाला तंत्राचं नॉलेज आणि एखादी भूमिका वठवताना करावा लागणारा अभ्यास याचं अनुभव कथन हे तुम्हाला शिबिरातून किंवा अभ्यासातून मिळते.
हम्म. हा. वागायचं. हा.
तो बेसिकली आर्टिस्ट आदमी या तो शायर होता है या नहीं होता, तो बेसिकली आर्टिस्ट तर पाहिजेच तुम्ही, पण मग इतक्यानंच भागत नाही.
हा.
हे निसर्गदत्त तुमच्यात आलं. समजा माझ्याकडे दहा करोड रुपयाची प्रॉपर्टी आहे, मग त्याच्या व्याजावरच आयुष्य जगतो याले की व्हॅल्यू आहे काय?
हम्म. नाही.
त्या दहा करोडचे पाचशे केले आणि अमरावतीतले हजार लोक कामावर ठेवले त्याला व्हॅल्यू आहे.
हा.
तसंच तुमच्याकडे इनबिल्ट निसर्गतः ईश्वराने दिलेलं सगळं आहे, पण त्याच्यानंतर त्याच्यावर प्रोसेस आहे आणि ती प्रोसेस आहे अभ्यास.
हम्म.
तर त्या एका पर्टी आणि कलावंताला कशातच वावगं नसलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीची माहिती, हा काळा कुत्ता आहे असं म्हणण्यासाठी पांढरा फट्ट पाहिलेलाच असला पाहिजे, किंवा अत्यंत शुद्ध बोलत असताना जगातली सगळ्यात घाणेरडी शिवी उच्चारताच आली पाहिजे, त्याचा अभ्यास असलाच पाहिजे.
हा.
हा जो कॉन्ट्रास्ट आहे ना लाईफमधला, याचं बेटर नॉलेज पाहिजे आर्टिस्टला.
हा.
आणि त्या अभ्यासातून जर आर्टिस्ट म्हणत असतील की मी पुढे येतो, तर मग तो ह्या संबंध अभ्यास करून आल्यानंतर मग त्याला कमर्शियलाइज होऊन फटकन मोठं व्हायला फार कमी वेळ लागतो.
हम्म.
पण तुम्ही नुसतं तुमच्या भावभावना घेऊन आले आणि कोणी म्हटलं फटकन कोपऱ्यात जाऊन रडत बसले, हे नाही.
हा.
हे भावना भावनि भावनिक असणं वेगळं आणि भावना विवश असणं वेगळं, भावना असणं वेगळं आणि भावना तिरेक असणं वेगळं.
वेगळं.
याच्यातलं जे धुसर सीमारेषा आहे, बारीक क्लासिफिकेशन, हे कळलं पाहिजे. तर माझं म्हणणं आहे की या असा सगळा अभ्यास करून जर आर्टिस्ट म्हणून कोणी समोर येत असेल तर हा प्रवास अधिक चांगला होऊ शकतो.
हे माहीत आहे आणि इकडून खड्ड्याच्या रस्त्याने दहा किलोमीटर फरक जरी पडत असला तरी लाँग टर्ममध्ये फक्त पेट्रोल थोडंसं जास्त लागेल, मग पोहोचणं याच्या पहिले आणि निर्विवाद बिना धक्क्याचा हा दणकेच खात राहील, शेवटपर्यंत पोहोचणार नाही वेळेवर. तो ये अभ्यास का और मालूमात का जरिया, इसका फर्क हा जर असेल ना तर मला वाटतं अभ्यास करून आला तर अधिक चांगलं. यावं कोणीही, म्हणजे बंदी कोणासाठी नाही, नाटक कला ही असलीच पाहिजे माणसात, पण कलाकार होण्यासाठीचा जर काही अभ्यासक्रम असेल, तंत्र असतील, तर ते माहीत करून घेण्यात काय हरकत आहे.
हं. नक्की.
ते माहीत करून घेऊन आले तर अधिक चांगलं. त्यावर त्या त्या प्रोसेसमध्ये राहून एवढं बोलू शकलो, अदरवाईज मी खूप हे सगळं करून बसलेलं आहे असं नाही. पण आता जर अवेलेबल असेल तर पोरांना करण्यात काय हरकत आहे, ते केलं पाहिजे असं. हा सगळ्यात मोठा गुरु. आणि तुम्ही अनुभवातून नाटक शिकत जाता म्हणूनच ते क्रिएटिव्ह असते. ते काही असं ठोकताळ्यावर कोरलेलं नाही आहे का याच्या बाहेर नाटकच नाही आहे. क्रिएटिव्हिटी कंटिन्युअसली क्रिएट करणं, नवनिर्मिती. हो हो
क्षेत्रात तर आधीची टेक्नॉलॉजी तुमच्या वेळेसची आणि आताची टेक्नॉलॉजी असं काय एक तफावत जाणवतो तुम्हाला?
हो खूप आहे, खूप आहे. मी तुम्हाला मगाशी ते बोललोय त्याबद्दल की तेव्हा तांत्रिक अनुकूलता नव्हतीच पाहिजे तशी.
हा.
आता विषय काढला म्हणून सांगतो, उमरेडला एक नाट्य स्पर्धा होती आणि त्या नाट्य स्पर्धेमध्ये अनेक एकांकिकेची स्पर्धा होती ती. माझंही नाटक होतं, रात्री काहीतरी एक दीड वाजताचा नाटकाचा शो होता तो. आणि अमरावतीत भारतीय कॉलेजची टीम होती, भारतीय कॉलेजमध्ये आम्हाला रूम भेटली होती, तिथं नाटकाची तालीम करत होतो. तर मी रात्री दोन वाजेपर्यंत, अडीच वाजेपर्यंत नाटकाची तालीम घेतली, परफेक्ट घेतली. आणि सकाळी पाच वाजता आम्हाला उमरेडला निघायचं होतं, तीन तास उरले होते. घरी आल्यावरही एक तास झोप नाही लागली नाटकाच्या त्याच विचारात. मला वाटतं फार फार तर मी एखादा तास चाळीस मिनिटं इतका झोपलो असेल. सकाळी गाडी येऊन उभी आणि बसून गेलो तिथं. अंगात थोडासा ताप होता, पण मी सांगितलं वयाचा फरक. आणि तिथं काही तापी की कुठली तरी नदी आहे, नदीत उतरून पोहलो बिहलो भरपूर आणि बाकीच्यांची नाटकं एन्जॉय करत बसली.
अच्छा.
वर्धेचे माझे मित्र आहेत, अध्ययन भारतीचे अध्यक्ष हरीश इथापे, फार मोठा नाटककार आहे विदर्भातला, त्यांचे नाटक होतं. आणि त्यानंतर मला वाटतं माझं होतं की माझ्या आधी त्यांचं नंतर असं काहीतरी होतं. तुम्हाला तंत्राचा फरक सांगतो. ओपन स्पॉट ठेवले होते, त्या स्पॉटचं झाकण उघडं होतं हे माहीतच नाही, बोटात अंगठ्या होत्या, हजार किलो वाटचा स्पॉट होता, इकडं सायकला लागलेल्या होत्या.
हा. हम्म. अच्छा. हम्म.
जसा मी स्पॉट असा तो गरकन फिरवला फिरवला मग फाडकन त्या किलो वॅटचा झटका लागला आणि सायकलवर फेकल्या गेलो, दातात जीभ अटकली, पूर्ण शर्ट रक्तानं.
हा.
त्याच्यानंतर बारा घंटे काय झालं मला माहीत.
नंतर मी उपलब्धता नव्हती.
हं.
फोको पाहिजे असेल तर ते दोरा गुंडाळतो ना आपण, ते पृष्ठाचं ते ते लाईटच्या समोर पकडायचं आणि त्यातून छोटासा प्रकाश पाडायचा वगैरे, अशी आम्ही उपलब्धता केली.
हां, हां.
पण अनुकूल नव्हतं वातावरण, तंत्र काही खूप नव्हतं. आज तंत्र खूप आलेले. आता तुम्हाला हजार किलोवॉटच्या डिमरचा घर्र आवाज करत फिरवा लागत नाही, आणि तो ज्यावेळेस फिरवला त्याचं हमिंग साऊंडमध्ये यायचं आणि नट बोलत असताना तर वाजायचं, तर थिएटरमधून लोक हटिंग करायची.
नाही डाय हो. हं.
आता सगळं कसं वन टच आलेलं आहे, अगदी रेग्युलेटरवर किंवा बटनवर स्मूथ आहे आणि पंचवीस पंचवीस पन्नास स्पॉट हँडल होतात.
हां. स्मूथ. हं. हां.
त्यावेळेस हे नव्हतं. आवाजाचं त्यावेळेस प्रॉब्लेम होता, क्वालिटीचे माईक नव्हते.
हं.
एकाच मधात असा दोरीनं बांधून टांगता माईक यायचा आणि एखाद्यानं या हू करून असा उडी मारायचा सीन असला डोक्याला खळकन लागायचा, धडधड धडधड स्पीकरमध्ये आवाज फिरायचा.
हां.
हे सगळ्या बाब होत्या.
हो.
तेव्हा ते मेकअपचं साहित्य होतं तर उत्कृष्ट क्वालिटीचे पॅनकॅकचं मेकअप केलं जात नव्हतं, कारण पॅनकॅक महाग होतं.
नाही आता हो.
आता ते सगळं उपलब्ध आहे. ड्रेपरीसाठी दुसऱ्याच्या घरी धोत्र मागायला फिरायला लागत होते.
हां.
ह्या साऱ्या तांत्रिक उपलब्धता नव्हत्या आणि त्याच्यातूनही ज्या माणसाला थोडंसं असं दातानं तोडून वायर लावता येते त्याला तंत्रज्ञ बिंत्रज्ञ म्हणून तो आपला ते सगळं अशाच बेफिकीत मला शॉट लागला होता.
हं. अच्छा. हो.
म्हणजे आता कसं आहे की तुमच्याकडे तंत्रज्ञ वेगळा असतो, लाईटमन वेगळा आणि प्रकाश योजनाकार वेगळा.
हां.
दातानं वायर कापून लावणे आणि हा बरोबर आहे स्पॉट असा कर, हा खाली कर, स्प्रेड कर, हा झाला तो लाईटमन झाला.
हां. हं.
पण प्रकाश योजनाकार लाईटमन असला पाहिजेच नाही. पण त्याची प्रकाश योजना म्हणजे त्याला कुठं काय टाकायचं आहे, कुठं स्पॉटिंग करायचे, कोणतं कॅरेक्टर घ्यायचं आहे, हा योजनाकार. तो नाटक पाहतो, दोन महिन्याची तालीम आणि योजना करतो की मला लाईटिंग करायची कशी आहे. लाईटमन वेगळा, तो बाहेर चिटकवणार हा.
वायर.
आणि त्यावेळेस हे सगळं एकच माणसाला करायला लागायचं आणि काही झालं तर जबाबदारी त्याची.
अच्छा. त्याचीच, बरोबर.
नाटकात एखादा स्पॉट बीट नाही पडला तर अख्खं खापर त्याच्यावर.
त्याच्याच माथी फुटायचं.
तर हा जो आहे भाग हा त्यावेळेस कठीण होतं.
हं.
आताच्या तंत्र खूप सुलभ झालेलं आहे, फ्रेंडली आहे आणि आता तांत्रिक आणि आवाजात थिएटरच्या माईकपासून पडणाऱ्या प्रकाशपर्यंत सगळ्याच गोष्टी.
सुलभ झालेलं. हो.
मग त्या अंगानं नाटक सोपं झालं तंत्राच्या, पण सोपं झाल्यामुळे तंत्र जर हवी होत असेल त्याचा विचार केला पाहिजे.
बरोबर. कविता मला आठवते या सगळ्या परिसरामध्ये पाहून, आणि नाटक ह्या निसर्गातून निर्माण झालं. त्या नाटकाला माणसांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे प्रगटीकरण केलं, त्याला रंगमंच म्हणून मग त्याला सुधारित नाव आलं.
बरोबर.
हा प्रवास जो मांडला गेला शास्त्रोक्त, तो भरतमुनींनी मांडला. असा हा नाटकाचा प्रवास तुम्ही तुम्ही स्वतः अनुभवून तंत्रज्ञानापर्यंत त्याचा पुन्हा काम करून जो एक आम्हाला निचोड काढून दिला, याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातील कला प्रादेशिक विभागाच्या विभागाच्या वतीने आम्ही आपले पुन्हा एकदा मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you, आपले आभार.